नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अलीकडच्या काळामध्ये सेंद्रिय शेतीला प्रचंड असं महत्त्व प्राप्त झालं आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण कृषीभूषण शशिकांत शंकर पुदे यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यानिमित्त आज आपण शेजबाभुळगाव येथील त्यांच्या शेतामध्ये जाणार आहोत आणि त्यांची चिकूची बाग कशी आहे तेही पाहणार आहोत. गेल्या चोवीस वर्षांपूर्वी त्यांनी सेंद्रिय पद्धतीने चिकूचे उत्पन्न घ्यायला सुरुवात केली. तब्बल एक गुंठे जागेमध्ये एक झाड आणि ते झाड तब्बल नऊशे किलो फळ उत्पादन देते. तर आज आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या या सेंद्रिय शेतीबद्दल. याबद्दल आपल्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी खास बातचीत केली आहे.
मी आज माझ्या शेतावरती जी काय विविध वाणामध्ये त्यात चिक्कूची बागेची पण लागवड केलेली आहे. चिक्कूच्या बागेची मी साधारणतः दोन हजार साली लागण केलेली आहे. मग त्या बागेचं आज वय चोवीस वर्षे वय आहे. तर त्या झाडाचा विस्तार एक गुंठ्यापर्यंत पोचलेला आहे आणि त्याचे उत्पादन क्षमता बी चांगली आहे आणि तो मी पूर्ण सेंद्रियवर सुरुवातीपासून सेंद्रियवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कालीपत्ती नावाची एक जात आहे चिक्कूची, क्रिकेट बॉल आहे, कालीपत्ती आहे. मी माझ्या शेतावरती जी निवड केलेली आहे ती कालीपत्ती आहे आणि ह्याची कलमं मी राहुरी विद्यापीठातून आणलेली आहेत. आज त्या झाडाला कमीत कमी आठशे नऊशे किलो माल एका प्रति झाडाला मिळतो आहे आणि चिक्कूच्या बागेमध्ये आंतरपिकं पण सुरुवातीला घेत होतो मी आणि त्याला रासायनिकचा वापर अजिबात वापर केलेला नाही आणि अजून पण करत नाही मी. सुरुवातीपासून माझ्याकडे खिलार गोपालन असल्याकारणानं मी शेण आणि गोमूत्र पुन्हा गांडूळ खत घरी बनवून माझ्या माझ्या शेतीपुरतं मी वापरतो आहे. घनजीवामृत, जीवा घनजीवामृत, दसपर्णी अर्क ह्याच्यासाठी मी आळीसाठी किंवा रोगकिडीसाठी एखादा दसपर्णी अर्काची फवारणी घेतो. त्यात निमार्क आला, अग्निअस्त्र आलं, ब्रह्मास्त्र आलं, ही सर सगळ्याचा वापर मी माझ्या शेतीवर करतो आहे. प्रत्येक पिकाला, आंब्यासाठी पण करतो आहे, काजूसाठी करतो आहे, चिक्कूसाठी करतो आहे आणि इतर मसाला पिकासाठी पण तोच वापर करतो आहे.
काय किती एकरात आहे तरी बाग?
माझी चिक्कूची बाग आहे एक एकर. एक एकरामध्ये माझी सा साठ झाडं आहेत, साठ झाडं आहेत. म्हणजे कडेने थोडे अंतर कमी आहे. मधली जी लावलेलं आहे तो एक गुंठ्यात एक झाड, म्हणजे तीस बाय तीस वरची लागण आहे. मग ह्यात साठ झाडा झाडाची संख्या आहे साठ आणि त्याच्या बाजूच्या साईडला थोडा आंबा आहे, त्यात आंब्याची पण विविध वाण मी जतन केले आहेत. त्यात केशर आहे, हापूस आहे, रत्ना आहे, श गोवा मानकूर आहे, दशेरी आहे, आम्रपाली आहे, तोतापुरी आहे, गो कोकण राजा, कोकण सम्राट आणि मी स्वतः विकसित केलेली एक आंब्याची हृदयस्पर्शी म्हणून एक व्हरायटी आहे आणि सोनालिका म्हणून ह्या दोन जाती मी माझ्याकडे स्वतः तयार केलेल्या आहेत.
तर किती माल निघते यात?
ही एका झाडाला नऊशे किलो माल निघतो आज तागायत.
हे विकताय कुठे आणि कसं?
विक्री मी माझ्या घरून पण होते आणि माझ्या शेतातून मी रस र- ग- रोडला जरी आमचा मुलगा किंवा आम्ही स्वतः विक्री करतो आणि जास्त माल असेल तर मार्केट यार्डला पाठवतो. व्यापारी घरून पण माल नेतात. घरी खायला जी सेंद्रिय सेंद्रिय खाणारी जी माझी गिरायकाची संख्या भरपूर आहे. मी सोलापूरला आमचे कृषी ऑफिस आहे, पुन्हा माझ्या संपर्कातले आमचे गोसेवा संघाचे सदस्य आहेत, त्यांच्यामार्फत पण मार्केटिंग करतो आहे मी.
कसं किलो जातं?
मी पन्नास रुपये किलो एकवीस मार्केटिंग करतो आहे.
आता एकंदरीत ह्याला खर्च किती येतो आणि मग आपल्याला
खर्चाचं गणित म्हणलं तर ह्याला सुरुवातीला जी लागवड केली त्यावेळेस दोन बाय दोनचे खड्डे घेऊन त्या खड्ड्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत भरलं आणि त्याची लागण केली. त्यावेळेस लागण केल्यानंतर चौथ्या वर्षीपासून मला मालाला सुरुवात झाली. मग त्या चौथ्या वर्षी थोडा माल निघत गेला, दहा किलो पाच किलो असं वय जसं वय झाडाचा विस्तार वाढेल तसं माल वाढत गेला. मग काय दो दोन हजार बाराला दुष्काळ पडला, दोन हजार आठला दुष्काळ पडला होता. त्यात थोडं म्हणजे झाडांची माल भेटला नाही. पण नंतर पावसाळा झाल्यानंतर की पूर्वीपेक्षा पण चांगली वाढ होऊन मला मग उत्पादन क्षमता चांगली मिळाल्यामुळे एका झाडाला नऊशे साडेनऊशे किलोपर्यंत मला माल भेटतो आहे. आणि मार्केटिंगच्या संदर्भात म्हणलं तरी वीस रुपयेपासून पन्नास रुपये किलोपर्यंत मला मार्केट भेटलं या म्हणजे यार्डात गेल्यानंतर. आणि मी स्वतः घरून जर मार्केटिंग केलं तर प ह्याच्यातून मला दीड लाख रुपये सगळा खर्च वजा जाता मिळते.
किती उलाढाल होत असेल मग यात?
जलद प्रगती आणि प्रचंड पैसा कमवण्याच्या नादामध्ये अनेक शेतकरी जे आहेत ते रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात उपयोग करतात. परंतु रासायनिक खतापासून जे उत्पन्न घेतलं जातं त्या फळं भाज्या या आरोग्यासाठी प्रचंड हानिकारक असतात. आरोग्याच्या दृष्टीनं सेंद्रिय भाज्यांचं महत्त्व वरचेवर आपल्याला डॉक्टर सांगतच असतात. त्यामुळे पुदे यांच्यासारख्या शेतकऱ्यांमुळे समाजातल्या काही लोकांना किमान आजच्या काळात देखील अशा सेंद्रिय भाज्या किंवा फळे खाता येत आहेत. परंतु प्रत्येक शेतकऱ्याने पुदे यांचा आदर्श घेण्यासारखा आहे.